ए वन्स मोर वन्स मोर वन्स मोर.
ए तम्या, मी दोन तीन तास झोपलो असतो बे.
ಏ ಈ ಜೀವನದಾಗ ಸತ್ತ ಬಳಕೆ ನಿದ್ದಿ ಬರ್ತಾದ ಮನುಷ್ಯಾಗೆ ಬರುದೇ ಬರ್ಬೇಕೇ ಬರ್ತಾದೆ. ಪರಂತು ಈ ಪಬ್ಜಿ ಆಡುದಾಗೆ ನಿನಗ ಮತ್ತೊಂದು ಟೈಮ್ ಸಿಗಲೋ ಖಾಂಡ್ಯಾ ಖಾಂಡ್ಯಾ ಖಾಂಡ್ಯಾ. ಹಾ ಯೂ.
तम्या, रात्री तू कासं पडला तर जाऊ, तू झोपत नाही ना तम्या?
ए भाई,
तिथं जात आहे बे, तिथं जात आहे.
ऐसा ऐसा हमारा मजाक उड़ाए तो कैसा जीने का रे, जिंदगी जीने का है हमको.
ए रेकॉर्डिंग करून गेला तर आंबा. त्याला मराठीत बोल, त्याला कळलं पाहिजे पोराला.
ए कुठे आहे रे गाडी तू? किरण अवताडे.
अबे.
ते वलटे रे, कसला आडनाव बदलतो माझं.
काय?
वलटे का?
वलटे वलटे.
वलटे वलटे वलटे.
तुझा आवाज वलटे आहे, अवताडे नाही वलटे आहे का?
V A L T E. Valte Valte.
Awtade म्हणून टाक.
ठीक आहे ठीक आहे, आम्ही अवताडे म्हणतो हा आता तुला.
तू कॉल करा.
ए आवताडे बितोडे नाही म्हणे.
क्या बोल रहे?
आपण ज्याला कॉल करताय तो सध्या बंद आहे.
अवताडे नाही म्हणायचं.
बंद है.
पोलीस आहे वाटतं मला. इच्छा गावात पडली पडली पडली.
अरे तुझ्या भाई और क्या?
वा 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 वा,
ये तो बीस बीस बजा रहा है.
पडली का?
किरण अवताडे कोण मारा
घुसता तम्या
आले आले
तुला?
घुसता.
पडली माझे.
ऐसा करणार है लौड़े.
हे कुठे बंद आहे? ए तम्या,
वरती या वरती घरात.
कुठं मारलंय? मी येऊ का तुला
ए वर आहे,
वरती ये ना घरात.
रिकॉल हात लावलेला?
एक वर खाली आहे.
अरे हात वर.
एक वर खाली आहे.
कुठल्या घरात आहे?
दोन नंबर खाली वरती.
माझ्या
दोन नंबरच्या पण पडली. दोघ जण वर का इकडं?
<laughs>
ते काढून टाक ना. काढून टाक. ते दोघ जण आहे ते.
हे त्यांच्या हेल्थकेअर नाही लवकर.
खाली जा, खाली जा. तम्या, तू जरा रेवा दे, तम्या रेवा दे. तम्या कुठं आहे?
वरती ये, वरती ये.
Awesome.
ते रंडीचा बॉटच्या मनाला बघ कुठं आला तम्या.
अजून कुठंच होतीच मैना, अजून
ए तम्या, तू कॉईन रिकॉल करतो
Awesome.
कुठंच होतीच मैना, साहेब माझा वंचल म्हणा, केला इशारा जाता जाता, ओ केला इशारा जाता जाता, हळूच हिला
तमू.
हे
मला बघायची खिडकी मधून मला बघायची, बघता बघता लाईन द्यायची.
मरणार रंडीचा.
तिड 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 धर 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 धर
तेव्हा पैसे दे म्या. तुम्ही पैसे दे रे, रिकॉल करतो आम्हाला.
तम्या पैसे दे त्याला.
धर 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 धर.
तम्या कॉईन दे मला.
कित कितना कितना मांगता है?
दीड सौ.
टाक ना किती मध्ये बघू. पस्तीस दिला भाऊ जरा म- मला मला एक वाव बी त्यात.
अरे राण के इतना मतलबी दुनिया में तू जैसा मिल गया रे.
चला सगळं.
हम्म.
समोरच प्लेअर आहे, मला मारच होत नाही म्हणून काय सांगायचं, लय अवघड आहे. प्लेअरला पण कसं दिसत नाही.
त्या कळाल तू नौकाची रंडे वय काय दिसते का?
तम्या हे पुढं तम्या माता.
ना मेरी जान मोहब्बत सजा है, मगर इसमें इतना मजा किस लिए.
नंबर टू एक्स का आणि वरे काय जंपा
ये बहुत दोघं आहेत मला रे.
नौका देख.
अबे अजून त्याच्या मागे एक प्लेअर आहे, त्याला रिवाय करलाय.
कुठे दोघे ते शिल्पशी
हा तिकडे अजून एकला आहे,
पुढे काय इकडे काय?
शिल्पशी का कुठं
एक वर आहे इकडं.
त्यांना रिवाय करायला जाताला,
कुठं रे इथं?
झाडापाशी.
हे बी सर्व मार राव देतो ना दोघं जण रिकॉल माझ्या इथले त्यांना घ्यावं त्याला
वर तमो.
रिकॉल झालतो.
तिथलं घ्या.
मारला का रे? मारला.
काय नाही कुठे गेला काय माहिती तुम्ही.
हा इथं मारलं.
हे लपलं इथं, लपलं.
हो कुठला गेला पाहिजे तो मारला तोच मारला.
हे लपलं इथं झाडापाशी. हा हा लप लपलं झाडापाशी. झाडा झाडा.
तर हात लाव पहिला. घेतला त्याला ना सोड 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 जरा हात लाव.
हा बुडतो मी.
हे इकडे तू किरण
अरे लपून लपून आलोय त्याच्या आईला.
किरण इकडे किरण
हॅलो हॅलो.
तुम्ही त्याला पूर्ण खलास कर.
ये लवकर बे आम्ही तिथं.
त्यांना रिवाय घायला चालाय.
हा इथं प्लेअर तुम्ही. अबे इथं आहे बे. लपून चाललाय.
कहाँ से आती बात तुम्ही
हम्म.
Awesome.
कहाँ से आया
तुम्ही
काय मोबाईल चालू.
बताऊं कैसे, धब्बा ये बोल रहे क्या सुनाई नहीं दे रहा.
किती फेकलास तू बे म्हणून बसलं खाली आहे. या बॅक स्क्वॉड या.
वाई झाली पूर्ण स्क्वॉड आहे. एक नॉक चल,
अरे भाई सर एम फोर तो डॅमेज तुम्हाला माझा प्लेअर होता.
मी बघायला होतो किती फिनिश करला मला.
खाली इथे एक बंद आहे इथे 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 खाली समोर बंद आहे तो.
आला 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 आला.
इथे पण आहे इथं पण आहे. काय होय ते
ए आयो अयो अयो, अयो, अयो.
तिथं घ्या बे, स्नायपर कोण वापरणार?
हे माझ्याकडे प्लेअर होता.
हा, कुठे जम्या? गाडी काढ, गाडी काढ, गाडी काढ, चल चल चल, गाडी काढ. मार टाका पहिला.
हे समोरच प्लेअर माझ्या.
नको, चालत चालत.
नॉलेज
ए आई चावली मारले बे रांडीचे सगळे जण रिकॉल झाले ते.
घ्या शर्ट.
त्याला फायरिंग करा, फायरिंग करा बे, मला मारते, फायरिंग करा, मला फायरिंग करा.
काय शर्ट?
तर तुझ्या पुढे तू पुढे आला नाही तर तू त्यांच्या पुढे गेलास.
हे
मार. तिथं नाव झालं स्मोक मध्ये अजून एक.
मला रिकॉल करा बे, मला कोणतं रिकॉल करा बे.
जर दम येत मी टेम्पररी रिकॉल तुझं दम. आंबा घे, नेड कर त्या स्मोक मध्ये नेड कर. तिकडे पण आहे बघा.
अरे याला मारलं परत.
शांचा पुच्चा.
कुठे आहे आंबा? येऊ का नको मी?
स्मोक कर, स्मोक कर.
कुठे आहे आंबा? ए, झोन मध्ये जाऊ आहे. मेलो मी, मी मेलो.
वाह वाह वाह, इतनी खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी जिंदगी में, जिंदगी से जिंदगी के बाहर जाके ले जाके ऐसा मारेंगे वैसा मारेंगे कैसा करेंगे.
माहिती नाव. हे समोर आहे, समोर आहे, समोर इथं इथे शिफ्ट लाव, शिफ्ट लाव.